प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
नाशिक ग्रामीण पोलिसांची जोरदार कारवाई. सरकारी रेशनचा काळा बाजार थांबवण्यात पोलिसांना मोठे यश. नाशिक ग्रामीण पोलिसांनी कारवाई करत विंचूरजवळ रेशनचा 200 पोते तांदूळ व 45 पोते गहू जप्त केलाय. यातील आरोपी राहुल करपे याला ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध जीवनसत्व कायदा 1955 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे रेशनचा काळाबाजार करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पदभार स्वीकारल्यापासून जिल्ह्यात अवैध व्यावसायिकांची वेसण कसली आहे. त्यामुळे जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेने स्थानिक पोलिसांच्या मदतीने कारवाई करत अनेक रॅकेटचा पर्दाफाश केलाय. त्याचाच एक भाग म्हणून ही कारवाई करण्यात आली. विंचूर निफाड रोडवरील देवकी लॉन्सजवळ स्थानिक गुन्हे शाखेने सुनियोजित सापळा रचला आणि एक आयशर टेम्पो MH 15 JC 9117 आणि एक महिंद्रा पिकअप MH 15 GV 9117 रोखले. या दोन्ही वाहनांमधून 200 पोती तांदूळ आणि 45 पोती गहू, एकूण 25,700 रुपयांचा सरकारी माल जप्त करण्यात आला. सरकारी धान्याचा काळाबाजार मोडून काढण्यासाठी हे महत्त्वाचे पाऊल असून धान्याचा काळाबाजार करणाऱ्यांना काही अंशी चपराक बसेल हे नक्की. तर स्थानिक गुन्हे शाखेचे हे मोठे यश मानले जात आहे. न्यूज लोकतंत्र 18साठी अयुब शाह, येवला.